श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आज या व्हिडिओमध्ये आपण एक अनुभव ऐकणार आहोत. अनुभव हा एका दादांनी शेअर केला आहे आणि अनुभव हा त्यांच्या वडिलांचा आहे. म्हणजे ही घटना 1980च्या दरम्यान घडलेली आहे. अनुभव हा एक वाईट शक्तीबद्दल आहे. जसं जगात दैवी शक्ती असते, एक पॉझिटिव्ह एनर्जी असते, तसंच निगेटिव्ह एनर्जी म्हणजे वाईट शक्ती पण असतेच. तर या संदर्भातच आजचा अनुभव आहे. तर अनुभव मी त्या काकांच्या शब्दात सांगायला सुरुवात करते, म्हणजे त्या दादाच्या वडिलांच्या शब्दात सांगायला सुरुवात करते. नमस्कार, माझं नाव सुबोध राणे. मी एक इस्टेट एजंट होतो. माझं मूळ गाव धाराशिव. माझ्या लग्नाला 3-4 वर्ष झाली असतील. त्यानंतर माझ्या मित्राच्या ओळखीने मी पुण्यात यायचा निर्णय घेतला. म्हणजे माझ्या कामाला अजून वाव मिळेल म्हणून मी हा निर्णय घेतला होता. मी माझ्या पत्नी शालिनीसहित पुण्यात येण्याचं ठरवलं. पूर्ण नव्याने स्वतःचं बस्तान मला पुण्यात बसवायचं होतं. माझ्या मित्राच्या ओळखीने मला पुण्यात राहायला एका ठिकाणी भाड्याने जागा मिळाली. घरातून निघताना थोडेफार पैसे आम्ही घेऊन निघालो. पुण्यात नवीन घरात आल्यावर नव्याने आम्हाला आमचा संसार लावायचा होता. आमच्या घरात सगळ्यात महत्त्वाची जागा ही श्री स्वामी महाराजांची होती. माझ्या घरी मी आणि सगळेच आम्ही स्वामी सेवेत होतो. महाराजांच्या कृपेने कधीही मला बाहेरची बाधा झाली नाही आणि माझी पत्नी शालिनी ही सुद्धा देवाचं खूप करायची. आमच्या संसारात फक्त आता एका बाळाची कमी होती. आमच्या लग्नाला जवळपास 4 वर्ष होऊन गेली, पण आम्हाला अजून अपत्य नव्हतं. माझी पत्नी ही सतत त्या गोष्टीचा खूप विचार करायची. दिवसभर मी कामावर निघून गेलो की तिच्या डोक्यात तेच विचार असायचे. आम्ही जिथे राहायला होतो तिथे जवळच स्वामींचं केंद्र होतं. आम्ही रोज नाही पण आठवड्यातून एकदा म्हणजे गुरुवारी स्वामी केंद्रात जायचो. संध्याकाळी आरती वगैरे करून आम्ही प्रसाद घेऊन घरी यायचो. असंच आमचे काही महिने निघून गेले. एक गुरुवारी आम्ही स्वामी केंद्रातून परत येताना मला मागून कोणीतरी आवाज दिला. मी मागे वळून पाहिलं तर एक गृहस्थ होते. त्यांना मी श्री स्वामी समर्थ म्हणत नमस्कार केला. तर ते मला स्मित हास्य देत म्हणाले की माझं नाव विलास कानडे आहे. मी ऐकलेलं की तुम्ही इस्टेट एजंट आहात. माझं तुमच्याजवळ थोडं काम आहे. माझ्या मालकीची एक जागा आहे कोरेगाव येथे. ती मला खूप दिवसापासून विकायची आहे, पण काही ना काही अडचणीमुळे ती विकल्या जात नाही आहे. मला त्यात तुमची मदत हवी आहे. मी त्यांना तिथे मी घर पाहायला येईल, त्यानंतर कोणी गिराईक असेल तर तुम्हाला कळवतो असं त्यांना सांगितलं आणि आम्ही घरी परत आलो. त्यानंतर मध्ये एकदा माझी मेहुणी आणि तिचे मिस्टर आमच्या घरी आले होते. ते देखील पुण्यातच राहणारे. तर त्यांनी मला सांगितलं की त्यांना पुण्यात घर घ्यायचं आहे आणि माझ्या पाहण्यात एखादं घर आहे का असं ते मला विचारत होते. तेव्हा मी बघून कळवतो असं त्यांना म्हणलो.
तर त्यावेळेला माझी पत्नी शालिनी मला आठवण करून देत म्हणाली की त्या दिवशीच आपण त्या विलास कानडेला भेटलो, ते म्हणाले होते ना की त्यांच्या मालकीचं घर आहे, त्यांना विकायचं आहे, आपण तेच घर यांना दाखवायचं का? खरं तर ते घर मी अजून पाहिलेलं नव्हतं आणि मला काही अजून त्याच्याबद्दल माहीत नसल्याने मी त्यांना बघतो असं म्हणलं. आई तुमच्या अटीत बसत असेल तर बघूयात असंही त्यांना म्हणालो. तेव्हा माझी मेवणी म्हणाली की ताई, तुला जमत असेल तर एकदा भाऊजीसोबत तूही घर पाहून ये आणि मला सांग तुला कसं वाटतंय ते. त्यानंतर मग आम्ही घर पाहायला येतो आणि ठरवतो. त्यानंतर 2-3 दिवसांनी मी आणि शालिनी ते घर पाहायला गेलो. विलास कानडेही आमच्यासोबत आले होते. घर हे अतिशय धुळखात पडलेलं दिसत होतं. कदाचित खूप वर्षापासून तिथे कोणीही राहायला नव्हतं असं दिसून येत होतं. तेव्हाची घरही फार जुन्या पद्धतीची होती. एवढं मोठं अंगण, समोर मोठा लोखंडाचा गेट. गेट उघडून आम्ही आत गेलो. घराचे दरवाजे फार जाम झालेले होते. आत जाऊन पाहिलं तर हॉल, किचन, 2 बेडरूम आणि मागच्या बाजूला एक खूप मोठं अंगण आणि त्या अंगणात एक मोठी विहीर असं काहीतरी दृश्य त्या घराचं होतं. त्या घरात गेल्यावर एक विचित्र एनर्जी मला जाणवत होती आणि अतिशय विचित्र वासही येत होता. कदाचित घर खूप दिवसापासून बंद होतं म्हणून असा वास येत असेल. पण त्यांनी घराची जी किंमत सांगितली होती त्यावरून मला थोडा संशय आला होता. कारण इस्टेट एजंट असल्यामुळे मला हे माहिती होतं की जेव्हा समोरचा घराची किंमत वाजवीपेक्षा कमी सांगतो तेव्हा त्या प्रॉपर्टीमध्ये काहीतरी नक्कीच घोटाळा असतो. मी त्यांना रजिस्ट्री वगैरे कोणाच्या नावे आहे हे सगळं विचारलं. लीगल डॉक्युमेंट्स आहेत का हे सुद्धा विचारपूस केली. डॉक्युमेंट त्यांच्याजवळ होते. त्यांनी मला सांगितलं की त्या प्रॉपर्टीवरून ते आणि त्यांचे भाऊ यांचे खूप वाद होते आणि प्रॉपर्टीसाठी खूप दिवस कोर्ट कचेरी चालली. त्यानंतर कोर्टाचा निर्णय यांच्या बाजूने लागला म्हणून हे घर यांना मिळालं. पण आता यांच्या फॅमिलीला एवढ्या मोठ्या घराची गरज नाही म्हणून ते हे घर विकून लहान घर घेणार होते. माझी पत्नी शालिनी ही घर नीट पाहत होती आणि बघताना तिचा पाय पायरीवरून मुडपला आणि ती पडली. फार काही लागलं नाही पण पायाला खरचटलं आणि थोडं रक्तही आलं. त्यानंतर आम्ही घरी परत आलो. त्या दिवशी नंतर काय माहीत काऊन पण शालिनीची तब्येत ठीकच नव्हती राहत. ती सतत आजारी पडायची आणि तब्येतीच्या तक्रारीमुळे तिला स्वामींची सेवा, नामस्मरण याच्यात तिचा खूप गॅप पडू लागला. एक रात्री आम्ही झोपलो होतो आणि मला शालिनीच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. ती झोपेतच रडत होती. मी तिला जागं केलं. ती जरा घाबरलेल्या अवस्थेत होती. तिला पाणी वगैरे देऊन थोडं शांत केलं. त्यानंतर ती म्हणाली की मला 8-10 दिवसापासून एकच स्वप्न पडत आहे. मी एका ठिकाणी आहे, एका घरासमोर, आणि तिथे खूप सारे लहान मुलं खेळत आहे आणि तिथेच एक धोत्र घातलेला विचित्र चेहरा असलेला माणूस उभा आहे आणि तो एक एक करून त्या लहान मुलांना विहिरीत टाकत आहे आणि माझ्याकडे पाहून तो माणूस म्हणत आहे की हे सगळे झाले की मी तुझ्याही बाळाला विहिरीत टाकणार. मला खूप भीती वाटत आहे, मला रोज सारखं स्वप्न कसं काय पडू शकतं असं म्हणून ती रडत होती. मी तिला समजवलं की कदाचित 8 दिवसापूर्वी आपण तो जुना वाडा पाहून आलो आणि तू सतत बाळाचा विचार करत असतेस, म्हणून सतत डोक्यात तुझ्या तेच विचार येऊन तुला रात्री स्वप्नात पण तेच सगळं दिसत असेल कदाचित, अशी समजूत मी तिची काढली आणि तिला झोपवलं. त्यानंतर शालिनीच्या तब्येतीमुळे माझंही खूप दिवस केंद्रात जाणं झालं नाही. तिच्या वागण्यातही खूप बदल वाटू लागला. सतत ती चिडचिड करायची आणि शांत शांतच बसून राहत असत. त्यानंतर रात्री मला एक स्वप्न पडलं आणि स्वप्नात मला स्वामी महाराजांचं केंद्र दिसलं. तिथले ते गुरु मला दिसत होते आणि मला विचारत होते की तुम्ही केंद्रात येणं बंद का केलं, तुम्ही केंद्रात या, असं काहीतरी ते मला बहुतेक म्हणत होते. एक दिवस मी असंच कामावरून घरी आलो आणि बाजूच्या प्रेरणाताई आमच्या घरासमोर उभ्या दिसल्या. मी आल्यावर त्या म्हणाल्या की शालिनीच्या किंचाळण्याचा खूप वेळपासून आवाज येत आहे. मी ऐकलं तर खरंच तिच्या ओरडण्याचा आवाज खूप येऊ लागला. मी दार वाजवत होतो तर ती उघडत नव्हती आणि तिच्या ओरडण्याचा आवाज हा वाढू लागला. हळूहळू आजूबाजूच्या लोकांनाही आवाज येऊ लागला. मी कंटिन्यू खूप वेळ दरवाजा वाजवला, पण मग जेव्हा तिने दरवाजा उघडला तर ती माझ्याच अंगावर खूप जोरात ओरडली की थोडा डोळा लागला तर एवढा दरवाजा कशाला वाजवावा लागतो. मी खूप भडकलो तिच्यावर आणि अजूनच जोरात ओरडलो की ही काय वेळ आहे झोपायची, अर्धा तासापासून मी दरवाजा वाजवत आहे. माझ्या ओरडण्यामुळे तिला वाईट वाटलं आणि ती घरात निघून गेली. मीही फ्रेश वगैरे होऊन स्वामी जप करावा म्हणून देवघराजवळ गेलो तर जप करताना मागून एक काळी बोर मांजर तिने जोरात उडी मारली आणि ती ओरडू लागली. ते पाहून मी एकदम घाबरलो. तिकडून शालिनी आली आणि त्या मांजरीच्या गळ्याला पकडून ती हसत होती. तिचं असं हे रूप मी आधी कधी पाहिलेलं नव्हतं. ती त्या मांजरीला हातात घेऊन गोल गोल फिरत होती. मी तिला जोरात जवळ ओढलं, तेवढ्यात ती मांजर तिच्या हातातून खाली आली आणि हे काय करत आहे असं मी तिला विचारलं तर तिने खलबत्ता घेऊन त्या मांजरीवर फेकला आणि ती मांजर तिथेच मरून गेली. आणि शालिनी हे सगळं पाहून जोरजोरात हसत होती. मला हा सगळा प्रकार इतका विचित्र वाटत होता, मी जरा घाबरूनच गेलो. मला एकदम रात्री पडलेलं स्वप्न आठवलं आणि मी स्वामी महाराजांच्या केंद्रात गेलो. तिथे ते माझ्या ओळखीचे पुजारी दिसले. माझा चेहरा खूप पडलेला दिसत होता. ते पाहून ते माझ्याजवळ आले. मला ते विचारत होते. मी त्यांना माझ्या स्वप्नाबद्दलही सांगितलं आणि शालिनीसोबत जे काही घडत आहे ते देखील सांगितलं. ते घर पाहून आल्यानंतरच हा सगळा प्रकार घडत आहे हे मी त्यांना सांगितलं.
हे सगळं ऐकून त्यांनी मला महाराजांची उदी दिली आणि घरभर टाकायला सांगितली. स्वामींची माळ शालिनीच्या गळ्यात टाकायलाही सांगितली. त्यानंतर ते मला म्हणाले की तुम्ही जे घर पाहायला गेले होते ते स्वामी भक्त विठ्ठलराव यांचे होते. त्यांचा मोठा मुलगा हा एक अघोरी तांत्रिक होता. त्यांनी ते घर बळकवत तिथे नको नको ते प्रयोग केले. कित्येक लोकांचे बळी घेऊन तंत्रसाधना त्यात वास्तूत केली. पण त्यांचा मृत्यू होताच त्या अतृप्त आत्म्यांनी त्या घराचा कब्जा घेतला आहे. लोकांना या गोष्टी दंतकथा वाटतात, म्हणून आधी मी तुमच्यासोबत त्या घरासंदर्भात काहीच बोललो नाही. हे सगळं ऐकून मला माझी भीती वाढत होती आणि मला टेन्शन येत होतं ते शालिनीचं, कारण त्या दिवशी अमावस्या होती आणि जेव्हा आम्ही ते घर पाहायला गेलो होतो तेव्हा शालिनी तिथे पाय मुडपून पडली होती. तेव्हा तिचं रक्तही आलं होतं आणि त्याच वेळेला त्या घरात ती वाईट शक्ती तिच्यावर हावी झाली असावी असे अनेक प्रश्न आणि शंका माझ्या डोक्यात येऊ लागल्या. खरं तर मला घरी जायची देखील भीती वाटत होती. मी त्या हेमंत पुजारी यांना म्हणालो की तुम्ही माझ्यासोबत घरी येऊ शकता का? पण त्या दिवशी केंद्रात एक कथा वाचन होते म्हणून त्यांना माझ्यासोबत येणं जमलं नाही. पण माझ्या मेहुणीचं घर तिथून जवळच होतो. मी पटकन तिच्या घरी गेलो आणि जे काही घडत आहे ते सगळं तिला सांगितलं आणि आम्ही तिघेही, तिचे मिस्टर, मी आणि ती, असे तिघेही माझ्या घरी यायला निघालो. घरात येता शालिनी अतिशय विचित्र अवस्थेत आम्हाला दिसत होती. तिचे पूर्ण केस मोकळे होते. आम्ही घरात आलो आणि शालिनीची बहीण देवघराजवळ गेली. तिने मोठ्या आवाजात तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. तेवढ्यात तिचे मिस्टर म्हणजे आशिषराव घरभर महाराजांची उदी टाकत होते. तारक मंत्र ऐकताच शालिनीमधील वाईट शक्ती अनावर झाली. ती मोठ्या मोठ्याने किंचाळू लागली. तिच्या बहिणीच्या अंगावरही जाऊ लागली. तिला ओढत होती. मी तिला गच्च धरून ठेवलं होतं, पण खरं तर मला देखील ती आवरत नव्हती. मी तिच्या गळ्यात महाराजांची माळ टाकली. ती किंचाळत होती, अंग खाली टाकून खूप आकांत करत होती. त्या घरातल्या एका कोपऱ्यात बसून ती गुरगुर आवाज करत होती. मग मी गुरुचरित्र अध्याय 14वा आणि 18वा याचं पठण सुरू केलं. तिची बहिणीनेही तिच्या अंगावर तारक तीर्थ टाकलं आणि महाराजांची उदी तिच्या कपाळाला लावली. थोड्याच वेळात ती ग्लानी येऊन खाली पडली. तिला थोड्या वेळाने आम्ही उठवलं, पण खरं तर तिला गाढ झोप लागली होती. अशी ती भयानक आमची रात्र कशी तरी संपली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर ती फार अशक्त झालेली आम्हाला दिसत होती. त्यानंतर 3 ते 4 दिवस ती कोणासोबत जास्त बोलत नव्हती, काही खात पण नव्हती. पण हळूहळू तिच्या सुधारणा दिसून आल्या. त्यानंतर आम्ही एकदा गाणगापूरला जाऊन तिथलं दर्शनही घेतलं आणि नंतर ती एकदम नॉर्मल झाली. स्वामी महाराजांच्या कृपेने ती बरी झाली होती.
खरंच आपल्यातल्या काही लोकांना भूत बाधा वगैरे या गोष्टी खऱ्या वाटत नाही, पण जशी दैवी शक्ती असते, जसं पॉझिटिव्ह एनर्जी असते, तसंच ही वाईट शक्ती निगेटिव्ह एनर्जी देखील असते. पण जर आपण स्वामी सानिध्यात राहिलो तर ते त्यांच्या भक्ताच्या केसालाही धक्का लागू देत नाही. खरं तर माझ्या सेवेत, माझ्या पत्नीच्या सेवेत खूप गॅप पडला म्हणून हे सगळं आम्हाला सहन करावं लागलं. पण तरीही महाराजांनी मला स्वप्नात संकेत देऊन केंद्रात बोलावून घेतलं आणि या सगळ्या संकटातून मला सोडवलं. खरंच जगात कितीही वाईट शक्ती असो, त्या सगळ्यावर मात करणारी दैवी शक्ती म्हणजे श्री स्वामी समर्थ.